नमस्कार, जय शिवराय शेतकरी बांधवांनो. तर आज आपण बनवणार आहोत जे आपल्या बागायतदार शेतकऱ्यासाठी जे वर्षाला दर एकरी कमीत कमी 10 किलो जे ह्यूमिक ऍसिड लागतं, तर बाजारात त्याची किंमत आहे मित्रांनो 600-700 रुपये किलो. तर एक हिशोब करा की 10 किलो एक एकरी वर्षाला म्हणजे आपल्याला 7,000चं ह्यूमिक ऍसिड लागतं. तर तेच ह्यूमिक ऍसिड आपण फक्त 500 रुपयात 5 लिटर म्हणजे 1000 रुपयात 10 किलो या प्रमाणात आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तर अंकुश पाटील जे आजच्या काळातील एक शेतीतील क्रांतिकारक म्हणून ओळखले जातात, त्यांच्या तंत्रज्ञानानं आपण आज ह्यूमिक ऍसिड तयार करायला शिकणार आहोत. तर ते ह्यूमिक ऍसिड तयार करण्यासाठी आपल्याला 3 वस्तूची गरज आहे मित्रांनो. तर आपल्याकडे पहिल्यांदा लागणार आहे पाणी. तर मित्रांनो पाणी आपल्याला लागणार आहे ROचं. ROचं पाणी का वापरायचं, तर त्याचा pH balance झालेला असतो, त्यामुळे आपल्याला ROचं पाणी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला पोटॅशियम हायड्रॉक्साईड लागणार आहे. तर मित्रांनो आपण आज <clears throat> 5 litre ह्यूमिक ऍसिड तयार करणार आहोत. तर 5 लिटरसाठी आपल्याला अर्धा किलो ह्यूमिक ऍसिड ची आवश्यकता आहे. आणि हे आहे लिग्नाइट पावडर. तर लिग्नाइट पावडर हा काय प्रकार आहे, तर मित्रांनो जसं कोळशाच्या खाणी असतात त्याच प्रकारे ह्या ह्युमसच्या खाणी असतात. तर त्या खणीत जो कुजलेला दगड असतो त्याची पावडर कंपन्या पोटॅश मिसळून वितळवतात आणि विरघळवतात पाण्यात, आणि तेच ह्यूमिक ऍसिड आपल्याला विकतात. तर त्याची किंमत अफाट असते. तर तेच आपण स्वस्तात कसं तयार करायचं हे आपण पाहूयात. तर मित्रांनो पहिल्यांदा आपण पाणी घेतलेलं आहे, पाणी आहे 5 लिटर. तर त्यात आपल्याला अर्धा किलो पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकायचं आहे. तर मित्रांनो टाकत असताना थोडीशी काळजी घ्यायची, चेहरा त्याच्यासमोर जाऊ द्यायचा नाही. अशा प्रकारे हे ह्यूमिक ऍसिड आपण तयार करणार आहोत. तर हे पोटॅशियम हायड्रॉक्साईड आपण पाण्यात टाकले. तर मित्रांनो पाण्यात टाकल्यानंतर ते मित्रांनो पाण्यात आपण पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकल्यानंतर ही अभिक्रिया चालू झाली, ते पूर्णतः गरम व्हायला चालू झाले. तर ते आपल्याला अशा प्रकारे हलवून घ्यायचंय. पहिल्यांदा आपल्याला पोटॅशियम हायड्रॉक्साईड पूर्ण पाण्यात विरघळू द्यायचंय. हे तयार करताना थोडीशी काळजी घ्यायची, चेहरा आपल्या बादलीसमोर येऊ द्यायचा नाही, थोडासा लांब ठेवायचा. 5-10 मिनिटं चांगलं ह्याला हलवून घ्यायचंय.
तर मित्रांनो, पोटॅशियम हायड्रॉक्साईड आपण पाण्यात विरघळून घेतले. त्यानंतर ही जी लिग्नाइट पावडर आहे ही थोडी थोडी आपल्याला यात टाकायची आहे, एकदम बसकन टाकायची नाही. अशा प्रकारे थोडी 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 टाकत त्याला ढवळत राहायचे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं ह्यूमिक ऍसिड तयार झालेलं आहे. तर मित्रांनो, ह्याला किमान 1 तास आपल्याला अशा प्रकारे विरघळावं लागेल. त्यानंतर आपले हे ह्यूमिक ऍसिड पूर्णतः तयार होईल. आणि हे तयार झाल्यानंतर कमीत कमी 8 ते 10 तास याला थंड होऊ देण्यासाठी वेळ द्यावा लागेल. त्यानंतर आपण पिकाला सोडू शकतो. तर मित्रांनो, याचं प्रमाण आहे एकरी 1 ते 2 लिटर आपल्याला ड्रीपद्वारे किंवा ड्रिंचिंगद्वारे आपण हे वापरू शकतो. तर मित्रांनो, याच्या अधिक माहितीसाठी आपण अंकुश पाटील ॲग्रो हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच माझं सीतानारायण ॲग्रो हे यूट्यूब चॅनल पण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ हे जे आहेत हे अशाच प्रकारे आता आपल्याला इथून पुढे 19 19 0 52 34 12 61 असे जे विद्राव्य खतं आहेत ते आपल्याला घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत. तर सीतानारायण ॲग्रो हे यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, दुसरा अजून एखादा प्रश्न तुम्हाला पडू शकतो की हे लिग्नाइट पावडर असेल किंवा पोटॅशियम हायड्रॉक्साईड किंवा हे जे रॉ मटेरियल आहे हे तयार करण्यासाठी हे कुठं मिळेल? तर मित्रांनो, कमेंटमध्ये तुम्हाला लिंक दिली जाईल. अंकुश पाटील सरांचे जे अधिकृत केंद्र आहेत हे मिळण्याचे, हे साहित्य मिळण्याचे, तर त्याचे सर्व नंबर अंकुश पाटील सरांनी या व्हिडिओद्वारे सांगितलेले आहेत. तर तुम्ही त्यांना संपर्क करून हे साहित्य आहे हे मागून घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आपला जास्तीत जास्त प्रयत्न आहे शेतकऱ्यांचे पैसे वाचून उत्पादन कसं वाढवता येईल <clears throat> याकडे आपला जास्त कल आहे. मित्रांनो, प्रत्यक्षात पाहता शेती तोट्यात नाही, तर शेतीवरचा जो आपण खर्च करतो, जो खतावर असेल, रासायनिक औषधावर असेल, तो खर्च प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. आणि जो आपण मार्केटमध्ये माल घेऊन गेल्यानंतर जे आपल्याला दर मिळतो तो दर किती मिळेल याची आपल्याला शाश्वती नसते. फक्त आपण खर्च करत राहतो आणि त्यामुळं आपल्याला शेती तोट्यात आहे. तर आपण तो जो खर्च आहे तो 70 ते 60% अशा प्रकारे घरच्या घरी आपण विद्राव्य खते, लागणारे रासायनिक औषधे वगैरे आहेत ते तयार करून आपण तो खर्च वाचवू शकतो. तर मित्रांनो, हे आता ह्यूमिक ऍसिड पाहू शकताय, पूर्ण कंपनीसारखं आपलं ह्यूमिक ऍसिड तयार झालेलं आहे, हे पाहू शकताय.
मित्रांनो, अजून याची रासायनिक अभिक्रिया कंप्लीट झालेली नाही तरी सुद्धा पाहू शकताय हे कशा प्रकारे. तर मित्रांनो, याचं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. 5 लिटर जर ह्यूमिक ऍसिड जर आपल्याला तयार करायचं असेल तर अर्धा किलो पोटॅशियम हायड्रॉक्साईड आणि 1 किलो लिग्नाइट पावडरची आवश्यकता आहे आणि 5 लिटर ROचं पाणी, जे pH balance झालेलं पाणी असतं ते पाणी आपल्याला वापरावं लागणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. परत जाता जाता एक विनंती करतो की सीतानारायण ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे जे व्हिडिओ येणार आहेत शेती संदर्भातील विविध माहितीचे ते तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद.